कालभैरव माध्यमिक विद्यालय किरवली शाळेत देशाचा एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा. किरवली ग्रामपंचायत सदस्य हिरामणभाई गायकवाड यांच्या हस्ते ध्वजारोहण संपन्न. भिसेगाव कर्जत, सुभाष सोनावणे. कर्जत तालुक्यातील किरवली ग्रामपंचायत हद्दीत श्री भैरवी विद्या विकास ट्रस्ट खोपोली यांचे कालभैरव माध्यमिक विद्यालय किरवली या शाळेत देशाचा एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन शुक्रवार दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी ध्वजारोहण करून मोठ्या उत्साहात संपन्न झाला. प्रथमतः रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे कर्जत तालुका अध्यक्ष तथा ग्रुप ग्रामपंचायत किरवलीचे सदस्य आयु हिरामणभाई गायकवाड यांनी भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण केले. श्री प्रभाकर शेठ शेळके यांनी महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण केले. शरद बडेकर यांनी अगरबत्ती व मेणबत्ती प्रज्वलित करून त्यानंतर कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया कर्जत तालुका अध्यक्ष हिरामणभाई गायकवाड यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी शाळेमध्ये योगेश बडेकर आणि भोईर यांच्याकडून विद्यार्थ्यांना वह्या व खाऊ वाटप करण्यात आले. याप्रसंगी किरवली ग्रामपंचायत हद्दीतील ध्वजारोहणास आलेल्या सर्व मान्यवर व पदाधिकारी यांनी विद्यार्थ्यांना चांगले मोलाचे मार्गदर्शन केले. शिक्षक वर्ग व विद्यार्थ्यांसाठी काही सूचना केल्या. यावेळी शाळेतील सर्व विद्यार्थी व विद्यार्थिनी यांनी स्वागतगीत व राष्ट्रीय गीत गाऊन सलामी दिली. यावेळी संपूर्ण परिसर देशभक्तीने प्रफुल्लित झाला होता. सदरच्या देशव्यापी ध्वजारोहण कार्यक्रमास मुख्याध्यापक Shri Rajendra Borade sir, Dhobale sir, Suryavanshi sir, Deshmukh sir, Mhase sir, Misal sir, शिपाई सातपुते काका लाड आदी शाळेचे शिक्षक वर्ग उपस्थित होते. त्याचप्रमाणे विश्वनाथ बडेकर, प्रभाकर शेळके, सावळाराम बडेकर, योगेश बडेकर, शरद रघुनाथ बडेकर, भीमसेन बडेकर, प्रभाकर बडेकर, गोटीराम गायकवाड, प्रकाश गायकवाड, नितीन बडेकर, शरद बडेकर, रघुनाथ बडेकर, वासुदेव मारुती बडेकर, सतीश बडेकर, गौतम गायकवाड, मारुती बुवा पवार, शरद पवार, भरत बडेकर, संतोष भोईर, महेंद्र राणे, प्रकाश पवार, संतोष पवार, भालचंद्र ठोंबरे, प्रशांत दिसले, विवेक बडेकर, पोलीस पाटील, रघुनाथ बडेकर, जयेश बडेकर, महेंद्र वासुदेव बडेकर, तानाजी बडेकर, सतीश शेळके, प्रमोद लवांडे, विजय गायकवाड आदी मान्यवर, पदाधिकारी, पालक, आजी माजी विद्यार्थी व असंख्य ग्रामस्थ उपस्थित होते. सदरचा कार्यक्रम सुनियोजित करण्यास कालभैरव माध्यमिक विद्यालय किरवली शाळेच्या शिक्षक वर्गाने मेहनत घेतली.